शुभ सकाळ चाकरमनी, आपण गावाला पोचलेलो आहोत. आता विषय असा आहे की ही आपल्या बसस्टॉपची लाईट आहे. गाडी आत्ताच गेलेली आहे, चार वाजलेले आहेत. बसस्टॉपला आता आपण उतरलेलो आहोत आणि आता आपण चालतोय रस्त्याने. आणि हे गवत वाढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. हे बघा, कोकणात रील्स, कोकणात आपण यूट्यूबवर सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून कोकणात जायचं आहे, पावसाळ्यात जायचं आहे, पण खरी जी लोकं राहतात, खरे जे तिथलं जीवनमान आहे तर खूप कठीणाईचं असतं. तर तुम्ही पाहू शकता घराच्या बाजूला सगळीकडे गवत वाढलेलं आहे. आणि आपण आता घरात जाऊन आपल्याला खूप कामं आहेत, साफसफाई करावी लागणार, कारण मी दाखवतो तुम्हाला कसं काय ते. आपण त्यासाठीच गावाला आलेलो आहोत. घरामध्ये तर मित्रांनो, असं आपल्याला येऊन यादी वगैरे धुवायला लागते, कारण सगळंच तुम्हाला दाखवू शकत नाही, जेवढं जमतंय तेवढं दाखवतोय, मलाच काम करावं लागतंय. शुभ सकाळ, मी चाकरमनी आपले सगळ्यांचे स्वागत करीत आहे. पाहू शकता सकाळचं असं सुंदर असं दृश्य.
आपलं हे घराच्या आजूभोवती खूप गवत वाढलेलं आहे अंगणामध्ये, तर आपल्याला हे गवत काढायचं आहे. सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून जे कोकण पाहतात किंवा कधी गावाला गेलेले नसतात पण कोकणातलेच असतात, असे पण काही आहेत. रोष ओढवण्यासारखं काही नाही, त्यांना पावसाळ्यातलं कोकणातलं जीवन माहिती नसतं. तर पावसाळ्यात हा खूप गवत असं वाढतं खूप, त्याच्यात काही जनावरे लपतात, कधी कधी साप असतात, विंचू असतात, खूप सारे प्राणी असतात, तर ते खूप धोकादायक असतं. तर आपल्याला सारखं सारखं जे घर बांधतात त्यांना येऊन ते गवत काढावं लागतं, नाही तर खूप असं जंगल निर्माण होतं. आता बघा हे घर आहे, तर ह्या घराच्याच भोवती बघा, तुम्ही माझे उन्हाळ्यातले ब्लॉग बघितलेत तर हे दिसणार नाही तुम्हाला, पण हे काढावं लागतं, असं ठेवून चालत नाही. तर हे तर तुम्ही बघितलं असेल, तर गवत वाढले आणि ही फुलं खूप जणांना माहिती असतील, गणपती आणि गौरी गौरीच्या सणाला ठेवली जातात ही पूजेसाठी टेरड्याची फुलं. आमच्याकडे टेरडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील मला माहिती नाही, मी जवळून दाखवतो.
आता बघताय शूटिंग कराय.
अशा प्रकारे गवत काढले जाते आणि तुम्ही पाहू शकता. आणि हे आपलं अंगण आहे, हे घर आहे. तुम्ही पाहू शकता की सगळीकडे असं गवत पसरलेलं आहे. पावसाळ्यामुळे ते आता काढायचं आहे.
बाय मागच्या दराजा लावलात.
मातीच निघते.
अशा प्रकारे हे सगळं गवत उपटून टाकायला लागेल, कारण कापून चालणार नाही, परत येईल ते. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इकडचं गवत काढलेलं आहे आणि गवत काढताना मध्येच पाऊस आलेला आहे, काम थांबवावं लागत आहे. बघू पाऊस थांबला तर करू, नाही तर रोज थोडं थोडं करून करावं लागणार. तुमच्या माहितीसाठी मी बनवला, मला काय बनवायची ब्लॉग आज गरज वाटत नव्हती, पण माहीत असावं की गवत वाढल्यानंतर मग किती प्रॉब्लेम असतात गावी कोकणामध्ये. आणि पाऊस असा आलेला आहे. की परत सुरू केलेलं आहे काम. आणि अशा प्रकारे गवत एका साईडला करून ठेवलेलं आहे आणि मग ते फेकलं जातं. तुम्ही पाहू शकता आपण खूप सारं गवत काढलेलं आहे. हे बघा, बाकीचं काढायचं आहे पण एकसाथ होणार नाही. बघूया, मजुरीची माणसं करू. आणि हे आता फेकतोय. मध्ये ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, गवत वगैरे काढावं लागतं, नाहीतर मग साप विंचू याची भीती असते. आता आपण बहुतेक काढलेलं आहे, एकत्र जमा करून ते फेकतो. त्याच्या पाठीमागे जे आवाड असतं त्यातलं गवत हे काढून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दाखवलं होतं की खूप गवत वाढलेलं आहे, आता ते काढून झालेलं आहे, म्हणजेच बेनून झालेलं आहे. रस्त्यापासून ते आपल्या घरामध्ये येण्यासाठी जो रस्ता आहे, तर अंगणामध्ये जे गवत वाढलं होतं घराच्या भोवताली ते आपण आता काढून टाकलेलं आहे, म्हणजेच बेनून टाकलेलं आहे. आणि आपलं घर आहे, तुम्ही बघितलं होतं की खूप गवत वाढलं होतं, हे असं एकत्र जमा केले, आता आपण टाकू. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा.